आदेशाचं पालन केलं आम्ही. तुम्ही वाईट वाटून घेऊ नका जयंतराव, आम्ही इकडे असलो तरी सुद्धा आपण इकडे तिकडे येऊ शकतो आपण एकत्र. तसं बघा, एक इकडे सगळं घडवणारे हे आहेत. कधी काय काय करतील, कधी काय काय करतील माहित नाही. अरे लोकसभा आपल्या राज्यसभेच्या दोन उमेदवार होते, आमचे दोन्ही निवडून येणार होते, फुल फिल्डिंग लावली होती. आमची मतं सगळी बरोबर इंटॅक्ट राहिली. थोरात साहेब म्हणाले आम्ही 42च घेतो. त्यांना सांगितलं आम्ही तुम्ही 42च घ्या, 44 घेऊ नका, नंतर प्रॉब्लेम होईल पुढे, विधान परिषद पण निवडणूक आहे. ते बोलले नाही 42च घेतो, पण त्यांनी घेतली 44, 44 घेतली आणि दादानी घेतली 43, एकच जास्ती घेतलं. बोललं आता एवढं झालं तरी आपली सीट येऊ शकते. बघितलं साला आमचा दुसरा माणूस पडला, सॉरी हा साला म्हणजे शब्द, तर पडला कसा? बघितलं तर आम्ही कॅल्क्युलेशन केलं, आमचे सगळे मतं इंटॅक्ट. सुनील प्रभू आणि बाकी सगळे आमचे हुशार माणसं होते, त्यांनी बोलले आपले बरोबर आहेत. अरे कुठले कोणाचे, आता इकडे कलाकार बसले, त्यांनी कोणाचे फोडले का माहीतच नाही. बाकी लोक बोलत होते की अरे पडला तो वेगळा पडला, दुसरा पडला पाहिजे होता. बोला असं नाही, मी
सगळं उघड करू नका.
नाही, आज आमचे दोन्ही निवडून आले पाहिजे होते, राऊत साहेब पण आणि तो आपला बिचारा संजय पवार. त्याच्यानंतर विधान परिषदेमध्ये सगळे लोक बोलले काय करायचं, बोलले बघा दोन्ही आपले शिवसेनेचे निवडून आले पाहिजे, त्याच्यामध्ये कॉम्प्रोमाइज होता कामा नये बिलकुल, कारण मी गद्दार नाही आहे दादा. आम्ही त्या दिवशी माझी सरकली होती, बोला आता आम्ही जाताना चला इकडे पडला तर बोलतील गद्दारी करून गेले. बोला दोन्ही निवडून आले पाहिजे आणि तुम्हाला मी सांगतो दोन्ही आपले निवडून आले. आणि आम्हाला फोन आले साहेबांचे, बोले कुठे आहे आपले दोन्ही पुढे चाललेत. बोला आता मी ते पुढे चाललेत पण मी कुठे चाललोय मला माहीत नाही. मी आपला सुसाट गेलो. तुम्हाला सांगतो मी काही प्लॅनिंग नाही केलं, काही प्लॅनिंग नाही केलं. मी बोलत बोलत गेलो, सरळ गेलो. यांचं तिकडे पुढे आहे ना ते आपलं बाउंड्रीच्या बाहेर, तिकडे गेलो. अरे आता दुनिया सगळ्या, अरे अरे लपवायचं काय त्याच्यामध्ये, लपवायचं काय? तुमच्याकडे टावर लोकेशन सगळं आहे. फटाफट फटाफट आम्हाला पकडलं तिकडे, म्हणजे माहीत पडलं, नाकाबंदी केली तिकडे. आयजीला सांगितलं नाकाबंदी करा. अरे पण मी पण काहीतरी कितीतरी वर्ष काम केलंय ना, मला पण माहित आहे नाकाबंदीतून कसं निघायचं असतं ते.
इस राज्य में सभी जाति पाति के लोग हैं, उनको लगना चाहिए ये राज्य हमारा है, ये आम जनता का राज्य है, ये पब्लिक का राज्य है. ऐसा हम लोग करेंगे. और मेरे साथ तो बड़े बुजुर्ग, अनुभवी, तजुर्बे वाले आदमी है इधर बैठे. परिस्थिती काय झाली दादा? नाही नाही, काय नाही, आमचं ट्युनिंग बरोबर आहे. अहो दादा, एक मिनिट, तुम्ही एक लक्षात घ्या. ते जेव्हा पत्रकार परिषद घेतली फडणवीस साहेबांनी, तिथे बाजूला मी उभा होतो. बरं, हे काय ते काय मला आणि त्यांना माहीत होतं काय होणार आहे ते, बरोबर ना? आमचे सगळे आमदार लोक टांगलीला जीव होता, काय होतंय, एक नंबर एक नंबर एक नंबर करत होते. मुलं अरे थांबा थांबा, ते सगळा मोठा पक्ष आहे तो, आपण छोटे लोक आहे त्यांच्यासमोर. आणि तिथे मोदी साहेब ते तर जगाला त्यांनी आपल्या काबूमध्ये करून ठेवले, आपण तर छोटे छोटे लोक आहे बोललो. तर बोले दादा शांत राहा बोललो, प्रेमाने सगळं होईल. आता ह्यांना तर माहीत होतं काय होणार आहे. मग प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी सांगितलं एकच शपथविधी होईल, बरोबर ना, एकच शपथविधी होईल. आणि ते खुश होते, कारण त्यांना काय माहीत होतं ना सगळं काय करायचं ते. कारण आम्ही विचार कुठला घेतलाय, बाळासाहेबांच्या हिंदुत्वाचा. तुम्हाला मी सांगतो दादा, 165 नाही, आम्ही दोघं मिळून 200 लोक निवडून आणणार. आम्ही शिवसेना आहोत, 2/3 मेजॉरिटीमध्ये आम्ही होतो. आज 40, कुठे गेला तो एक माणूस आपला हाय संतोष बांगर, त्याला मी बोलवलं नाही, त्यांनी मला फोन केला. मला फोन करायला घाबरत होता तो, बोले अरे कसं बोलणार. तर मग सांगू का, भाजपच्या बद्दल तुम्ही सगळे लोक बोलत होते, अरे भाजप म्हणजे सत्तेसाठी काही करेल, काही पण करेल, कुठल्याही थराला जाईल, ईडीची चौकशी करतील, सीबीआय करतील. पण बघा ह्या सगळ्या घटनाक्रमामध्ये कोणाला एकाला तरी टाकला का जेलमध्ये? टाकला का? टाकलं नाही, टाकलं, बरोबर. कारण त्यांना ते करायचं नव्हतं, त्यांना हे लढाई प्रेमाने जिंकायची होती. आता आमचे काही पोरं बघा, ते जयंत चंद्रकांत पाटील कुठे आहे रे? तिकडे. ते जे तालुका प्रमुख, उपाध्यक्ष, उपजिल्हा प्रमुख, आता पण ते खडसेंच्या भीतीने आणि पोलिसांच्या भीतीने 6 महिने बाहेर बाहेर वॉन्टेड आहेत. आता त्यांना मी सांगितलंय, आता मी मुख्यमंत्री आहे आणि देवेंद्रजी माझ्या सोबत आहेत, त्यामुळे तुला चिंता करायची नाही, ये लवकर ये पटा. फक्त मी असतो तर मी काय सांगितलं असतं, बाबा हा कार्यकर्ता हा निर्दोष आहे, त्याला याच्यामधून निर्दोष आहे, त्याला बिलकुल दोषी धरू नकोस आणि उलटा मला रिपोर्टिंग कर, ते फाईल रद्द करून, बरोबर? अशीच पद्धत आहे ना. हे गृहमंत्री होते, गृहमंत्री.
मी काय कधी माड्या बांधल्या, मोठे 5 स्टार हॉटेल बांधले किंवा काय प्रॉपर्टी घेतली, माझं काहीच नाही आहे. आहे का हो आवड साहेब, काय माझं काय आहे का? त्यामुळे मी आपल्याला एकच सांगतो, Eknath Shinde तुम्हाला माहीत आहे, मी कधीही नगर विकास खात्यामध्ये कधी दुजाभाव केला नाही. भारतीय जनता पक्षाला मी आमदारांना जास्ती पैसे देत नव्हतो, थोडे थोडे देत होतो, कारण सगळ्यांचा वॉच होता, हा एक भाजपला किती पैसे देतोय. पण आता तुमचा सगळा बॅकलॉग भरून काढणार पूर्ण. भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष JP Nadda साहेब तेही पाठीशी आहेत, त्यांना मी धन्यवाद दिलेत, आताही देतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात मोठे कलाकार आहेत. आम्ही कधी भेटायचो ते आमच्या लोकांना कळायचं नाही, सगळे झोपल्यावर मी जायचो, सगळे उठायचे आधी मी परत जायचो. ऐका ऐका, त्यामुळे बाकी आता मला वाटतं बस झालं ना आपलं, नंतर कधीतरी आपण उरलेलं बोलूया. आज मला आपण जे काही इथे सगळ्यांनी प्रेम दिलेलं आहे, आपण जो काय उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा ऋणी आहे. आणि आपले सगळे पहिल्या रांगेचे सगळे सगळे सिनियर मंडळी, दादा आहेत, विखे पाटील आहेत तिकडे, हा सगळ्यांचं, अरे गणेश नाईक साहेब आहेत, सगळ्यांचंच आपल्या युतीचे जे सगळे आमदार आहेत, नेते आहेत, यांचं देखील मी मनापासून सगळ्यांना धन्यवाद देतो.
सगळ्यांचं एका शब्दात सगळ्यांचा.
आपल्या आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखालील भाजप राष्ट्रवादी, नाही ते नाही, ते नको.